मग आता 2024ची परिस्थिती वेगळी आहे. 2024ला पुन्हा एकदा प्रीतम मुंडे यांना संधी मिळेल असं बऱ्याच जणांना वाटत होतं, पण त्याआधी पंकजा मुंडे या बीड लोकसभामधून निवडून येऊ शकतात का, भाजप त्यांच्यावर अन्याय करत आहे अशी मोठी टीका पंकजा मुंडे यांच्यावर सुद्धा झाली आणि भाजपवर सुद्धा झाली. 2019ला ते एकमेकांच्या विरोधात होते, एकमेकांच्या विरोधात जोरदार टीका करायचे आणि धनंजय मुंडे यांची ताकद सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर 2019ला सुद्धा निवडणुका झाल्या आणि 2019च्या निवडणुकांमध्ये सुद्धा प्रीतम मुंडे यांनाच भाजपकडून लोकसभेची उमेदवारी मिळाली. 2024च्या लोकसभा निवडणुकाची यादी भाजपकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांची यादीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्यांची नावंसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहेत. कारण की लोकसभा निवडणूक आता जवळ आली, कोण उमेदवार असेल काय असेल याची चाचपणी चालू होती, कोणत्या ठिकाणाहून कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो याची सुद्धा तयारी चालू होती. पण मात्र ऐन वेळेला काही जणांची तिकीटं नाकारण्यात आले तर काही जणांना नवीन चेहऱ्यांना त्या ठिकाणी संधीसुद्धा देण्यात आली. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांचं आणि ते नाव म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे या मागच्या काही काळापासून नाराज आहेत, त्या भाजपवर नाराज आहेत. पंकजा मुंडे यांच्याबद्दल अनेक चर्चा राज्यामध्ये रंगलेल्या होत्या की पंकजा मुंडे भाजपा सोडणार का, दुसऱ्या पक्षामध्ये सहभागी होणार का. इतर पक्षांनी देखील त्यांना मोठ्या प्रमाणात ऑफर दिली होती की आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या, असं वातावरण राज्यामध्ये तयार झालेलं असतानाच आपण 14 जुलै 2023ला गावरान विश्लेषक या चॅनलवर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं स्पष्टपणे की पंकजा मुंडे या 2024च्या लोकसभेच्या उमेदवार असतील आणि त्या ठिकाणी प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट होईल. त्याची काय काय कारणं होते आपण त्या व्हिडिओमध्ये सविस्तर दिलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून आपण केलेलं विश्लेषण आणि आपण केलेली माहिती ही काही प्रमाणात का होईना खरी ठरते हे त्यावरून सिद्ध होईल. पण आज आपण पाहणार आहोत की पंकजा मुंडे यांना तिकीट मिळालं पण मात्र पंकजा मुंडे खासदार होणार का? पंकजा मुंडे यांची ताकद मतदारसंघामध्ये नेमकी किती आहे आणि त्या 2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये निवडून येतील का आणि आल्या तर मग त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळेल का, या संपूर्ण गोष्टीवर आपण आज सविस्तर विश्लेषण करणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
2024च्या निवडणुका जवळ आल्यात लोकसभेच्या. आता त्याच्या जागा वाटपाबाबत कोणता उमेदवार कुठं दिला जाईल ही चर्चा जोरात चालू होती. पण आपण सांगितलं होतं की बीडची जी लोकसभा आहे त्याचं तिकीट पंकजा मुंडे यांनाच मिळेल, त्या ठिकाणी प्रीतम मुंडे यांचा पत्ता 2024ला कट होईल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा 2014ला गोपीनाथ रावजी मुंडे साहेब यांचं अपघाती निधन झालं होतं, त्यानंतर बीड लोकसभामध्ये पोटनिवडणुका झाल्या होत्या. त्यामध्ये सहानुभूतीची लाट मोठ्या प्रमाणात मुंडे साहेबांकडून होती, म्हणून त्या ठिकाणी घरातलाच उमेदवार असला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी प्रीतम मुंडे यांना लोकसभेची जागा दिली होती. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळी पंकजा मुंडे या विधानसभेमध्ये होत्या, आमदार होत्या, मग त्यांना लोकसभेमध्ये पाठवण्याऐवजी त्या ठिकाणी प्रीतम मुंडे यांना पाठवण्यात आलं होतं आणि एका मोठ्या मताधिक्याने त्या त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या 2014च्या लोकसभा पोटनिवडणुकामध्ये. त्यानंतर 2019ला सुद्धा निवडणुका झाल्या आणि 2019च्या निवडणुकामध्ये सुद्धा प्रीतम मुंडे यांनाच भाजपकडून लोकसभेची उमेदवारी मिळाली. पण मात्र 2014ची आणि 2019ची परिस्थिती वेगळी होती. राज्यामध्ये आणि देशामध्ये मोदी लाट असताना सुद्धा प्रीतम मुंडे यांना 2014पेक्षा 2019मध्ये मिळालेलं जे मतदान होतं ते कमी प्रमाणात होतं. ज्या पद्धतीनं 14ला मिळालं होतं त्या पद्धतीनं 2019ला तेवढं त्यांना एवढं मोठं मताधिक्य मिळालं नाही, त्यांची मताची टक्केवारी कमी झालेली होती. 2019ला प्रीतम मुंडे यांना मिळालेली मतं होती ती म्हणजे 6,78,175. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते ते म्हणजे राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे. तर बजरंग सोनवणे यांना 2019च्या बीड लोकसभामध्ये मिळालेली जी मतदान होतं ते होतं 5,98,808. तर प्रीतम मुंडे यांना आघाडी मिळाली होती, लीड मिळाली होती आणि त्यांचा विजय झाला होता. ते मतदान होतं 1,68,367. 1,68,367 मतांनी प्रीतम मुंडे यांचा विजय 2019च्या लोकसभा निवडणुकामध्ये झालेला होता. मग आता 2024ची परिस्थिती वेगळी आहे. 2024ला पुन्हा एकदा प्रीतम मुंडे यांना संधी मिळेल असं बऱ्याच जणांना वाटत होतं, पण मात्र प्रीतम मुंडे यांच्यापेक्षा पंकजा मुंडे या प्रभावी आहेत. त्यांचं राज्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम आहे, त्यामुळं प्रीतम मुंडे यांना लोकसभेमध्ये घेतलं पाहिजे आणि भविष्यात भाजपचं जास्तीत जास्त संख्येनं निवडणुका निवडून आल्या, सीट आले तर पंकजा मुंडे यांना केंद्रामध्ये मंत्रिपदसुद्धा दिलं जाऊ शकतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी ज्या पद्धतीनं पक्ष वाढवला, तळागाळामध्ये पोहोचवला, भाजपा पक्षाचं नाव मोठं केलं, त्यामुळं पंकजा मुंडे यांना सुद्धा भाजपची साथ लाभलेली आहे आणि त्या निष्ठावान कार्यकर्त्या आहेत, म्हणून पंकजा मुंडे यांना सुद्धा केंद्रीय मंत्रिपद भविष्यात मिळू शकतं. पण त्याआधी पंकजा मुंडे या बीड लोकसभामधून निवडून येऊ शकतात का? तर नक्कीच पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामधून नक्कीच निवडून येऊ शकतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 2019ची आणि 2024ची परिस्थिती वेगळी आहे. कारण की जेव्हा त्यांची सरळ सरळ लढत ही राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांसोबत होती, राष्ट्रवादींच्या उमेदवारासोबत होती, आता तीच राष्ट्रवादी ही भाजपासोबत आली आहे आणि त्या ठिकाणची जी shivsena आहे तीसुद्धा भाजपसोबत आहे. म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, म्हणून बीड लोकसभामध्ये एक मोठा फायदा होऊ शकतो. आणि याच्यामध्ये अजून एक मोठा फायदा म्हणजे धनंजय मुंडे हे सुद्धा पंकजा मुंडे यांच्या सोबत आहेत. 2019ला ते एकमेकांच्या विरोधात होते, एकमेकांच्या विरोधात जोरदार टीका करायचे आणि धनंजय मुंडे यांची ताकदसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. धनंजय मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि ते धनंजय मुंडे आता पंकजाताई मुंडे यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिले तर मग पंकजा मुंडे यांना जास्तीत जास्त मतांची लीड त्या ठिकाणी मिळू शकते आणि पंकजा मुंडे या मोठ्या मतधिक्यानं बीड जिल्ह्यामधून निवडून येऊ शकतात, लोकसभेच्या खासदार होऊ शकतात आणि भविष्यात केंद्रीय मंत्रीसुद्धा होऊ शकतात. आता केंद्रीय मंत्रिपद हे पंकजा मुंडे यांना मिळणार हे सुद्धा आपण आत्ताच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो, कारण की त्या पद्धतीची तयारी सुरू आहे. पंकजा मुंडे गेल्या अनेक वर्षांपासून, महिन्यांपासून परेशान आहेत, त्यांना नाराजी आहे, भाजप त्यांच्यावर अन्याय करत आहे अशी मोठी टीका पंकजा मुंडे यांच्यावर सुद्धा झाली आणि भाजपवर सुद्धा झाली. म्हणून भाजप आता ती सगळी टीका दूर करण्यासाठी पंकजा मुंडे यांना एक मोठं स्थान देईल, केंद्रीय मंत्रिपद देईल आणि या विषयावर पडदा टाकेल असंच एकंदरीत आपल्याला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.